आंतरजिल्हा बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी नमस्कार. काल आपल्याला बदलीचा ईमेल येणार होता, खात्रीशीर उत्तर होते, परंतु आपल्याला ईमेल आलेला नाही. अर्थातच त्या ठिकाणी बदली प्रक्रिया पार पाडलेली नाही. नेमका ईमेल का आला नाही व कोणत्या तारखेला आपल्याला ईमेल येऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया. बघा, काल बदली न होण्याचे कारण समोर आलेलं आहे. ओपन संवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांसाठी ओपनचा टॅब, बदलीसाठी ओपनचा टॅब उपलब्ध नसल्या कारणाने त्या ठिकाणी तांत्रिक अडचण निर्माण झाली, त्यामुळे बदली प्रक्रिया पार पाडू शकली नाही. सदर तांत्रिक अडचण दूर झाल्याबरोबर आपल्याला बदलीचा ईमेल येऊ शकतो, परंतु सदर त्रुटीसाठी आपल्याला कालावधी सांगता येत नाही. 1 किंवा 2 दिवस लागू शकतात किंवा आज देखील आपल्याला बदलीचा ईमेल येऊ शकतो. तरी साधारणतः 1 जानेवारीपर्यंत आपल्याला बदलीचा ईमेल येऊ शकतो. सर्व शिक्षकांसाठी स्वजिल्ह्यात जाण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद शिक्षक बंधू आणि भगिनींनो.